विधानसभा निवडणुकीत राज्यांनी अत्यंत धक्कादायक निकाल पाहिले आहेत. पाहुयात असे महत्वाचे काही मोठे दिग्गज नेते जे निवडून येतील असं वाटत असतानाही त्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. अगदी 8 वेळा सलग आमदारकी भूषवणारे काँग्रेसचे दिग्गज कोट्यधीश नेते बाळासाहेब थोरातांनाही यावेळी पराभवाचा सामना करावा लागलाय. इतकंच काय तर लातूर ग्रामीणमध्ये विलासराव देशमुख यांचा लहान मुलगा धीरज देशमुखही पराभूत झालाय. आणखीन कोणकोणते नेते जनतेच्या परीक्षेत नापास झाले आहेत ते आज आपण पाहूयात. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी आणि कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. अखेर आज महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निकालाची आकडेवारी समोर आली आहे आणि यंदाही महायुतीनं दणदणीत विजय मिळवलाय. महाविकास आघाडीच्या गटात असे काही नेते होते ते त्यांचा गड राखणार याची खात्री महाविकास आघाडीला होती. मात्र तिथे सुद्धा महाविकास आघाडीला विजय काही मिळवता आला नाहीये. या यादीमध्ये कराड दक्षिणमधून उभे राहिलेले माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि संगमनेरमधून उभे राहिलेले बाळासाहेब थोरात यांची नावं प्रामुख्याने समोर येत आहेत. काँग्रेसचे पृथ्वीराज चव्हाण आणि भाजपचे अतुल भोसले यांची लढत रंगली होती. काँग्रेसचा गड मानल्या जाणाऱ्या मतदारसंघाकडूनही काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव झालाय. पृथ्वीराज चव्हाण आणि भाजपचे अतुल भोसले यांची राजकारणातील ही लढाई 2014 पासून सुरू आहे आणि आतापर्यंत या लढाईमध्ये पृथ्वीराज चव्हाण यांनी बाजी मारली होती. मात्र यंदा अतुल भोसले यांनी बाजी मारत पृथ्वीराज चव्हाण यांना पराभूत केलंय. दुसरं नाव आहे बाळासाहेब थोरात यांचं. संगमनेरमधून उभे राहिलेल्या बाळासाहेब थोरात यांना दणदणून पराभव झाला आहे. बाळासाहेब यांनी आतापर्यंत 8 वेळा निवडणूक लढवली होती आणि ते एकदाही हरले नव्हते. त्यामुळे यावेळी सुद्धा ते जिंकून येतील असा विश्वास त्यांनाही होता आणि त्यांच्या पक्षालाही होता. मात्र आता 9व्या वेळी त्यांना पराभवाचा सामना करावा लागलाय. तिवसा मतदारसंघाकडूनही धक्कादायक निकाल समोर आलाय. भाजपकडून राजेश श्रीरामजी वानखेडे यांना उमेदवारी देण्यात आली होती, तर महाविकास आघाडीतील यशोमती चंद्रकांत ठाकूर यांना उमेदवारी दिली होती आणि इथून यशोमती ठाकूर यांचा पराभव झालाय. 2019च्या विधानसभा निवडणुकीत निकालात तिवसाची जागा काँग्रेसचे ॲडव्होकेट यशोमती चंद्रकांत ठाकूर यांनी जिंकली होती. मात्र आता त्यांच्या पदरात पराभव पडलाय. कुडाळ मतदारसंघात सुद्धा उबाठाचे वैभव नाईक यांचा पराभव झालाय आणि तिथे शिवसेनेकडून उभे राहिलेले निलेश राणे विजयी झालेत. दहिसर मतदारसंघात सुद्धा उबाठाचे विनोद घोसाळकर यांच्या पदरी निराशा झालीय. तिथे भाजपच्या मनीषा चौधरी विजयी झाल्यात. एकीकडे काँग्रेसची धक्कादायक आकडेवारी आणि दुसरीकडे मनसेचाही धक्कादायक निकाल आता समोर आलाय. यंदा विधानसभेत मनसेचा एकही उमेदवार निवडून आलेला नाहीये आणि महत्वाचं म्हणजे यावेळी सगळ्यांच्या नजरा या अमित ठाकरे उभे राहिलेल्या माहीम मतदारसंघाकडे लागून राहिल्या होत्या. मात्र तिथेही अमित ठाकरेंचा पराभव झालाय. माहीममध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे महेश सावंत यांनी बाजी मारली आहे.
कल्याण ग्रामीण भागातून उभे राहिलेले मनसेचे राजू पाटील हे सुद्धा यंदा विजय मिळवू शकलेले नाहीयेत आणि त्यामुळे राज ठाकरे यांच्या मनसेला या निवडणुकीत खातंही उघडता आलेलं नाहीये. मनसेनं 150च्या आसपास उमेदवार उभे केले होते आणि त्या सगळ्यांच्या मतांची बेरीज 48 लाख भरली नाही तर या पक्षाची मान्यता सुद्धा रद्द होऊ शकते. एकंदरीत विधानसभा निवडणुकीच्या निकालाची आकडेवारी पाहून यंदा महायुती सरकारनं ही सत्ता एक हाती जिंकली असं म्हणता येईल. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये लिहून कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.